आणि संपत आमचे तर मी परिचय देतो माझं नाव ऍडव्होकेट शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट्स घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाचसट लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फॉर्मेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण अशी विनंती आहे बोला माईक राहून बोला स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याच्या आधी तो कोलतेकडे मार्केट या वरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत असतो तो विकून येत असताना स्वारगेट मागे गौरव खायला येत असताना सतर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी पहायला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्याय देवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला व्हायला पाहिजे सखोल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना फशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य हे आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी ही घटना खरच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सच्चे बाजू आहे ती समोर या तपास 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 त्यांची मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवतात काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पथकाने मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्यायद्यवतीवर सोडून द्यावं पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो के तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचं आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आम

होता मार्केटला सहा गुन्ह्यांपैकी म्हणतोय कि एका गुन्ह्यात तो निर्घोष मुक्त हो माहिती आहे तो जरी जरी असला शिक्षा झालीच पाहिजे हो <स्थाँगारी> तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झालं फारस काही मी त्याच्यासोबत बोलत नाही नाही पैसे माझं स्टेटमेंट कुठेही मला मीडिया दाखवावं माझं स्टेटमेंट पैशाचं पैसे पैसे माझं नाहीये उगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला सकाळी काय नाही तो अक्षरशः ना ना तो, तो दारुपी बोलत होता तर ते सांगतोय की काय व्हायलाय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आले आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय असेल तो पुढं तपासाचा भाग नाही आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्टाचा भाग असतो तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची लोकांची कॉन्फरन्स नाहीये आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत इव्हन तो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलणं चालू आहे तर मला असं म्हणायचंय की मी तर तुमच्या समोरच आहे माझे मित्रमणी तर समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत जर फोकस केलं तुमचा अजून परिस्थित मिळतील म्हणजे

त्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान तो बाहेर पडला गावकारांकडून आम्हाला एकदम हिन्न आगणूक मिळते त्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला तो जाईल म्हणाले ज्यावेळेस तुम्ही सीसीटीव्ही पाहिले <laughs> आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आजचे प्रेस कॉन्फरन्स पण तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी चुकीचे केलं असेल ते पण येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलिस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचं संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलीस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळं सगळं सोशल मीडिया अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचं कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ट आहे जे आरोपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडली असं कुठलाही आम्ही असं एक्स्ट्रा बोलले नाही हा बाकीच्या अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत आम्ही दोघे नाही अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली आमचे दोन हा हे बघा त्यांचे भाऊ बोलते द्या उत्तर द्या समजा तुम्ही त्यांना करू द्या ऍडव्होकेट अजित खान साहेब आणि ऍडव्होकेट कोटे सुमित कोटे साहेब हो आहे ठीक आहे कॉपी सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

यात कितीही नऱ्या बद्दल तुम्ही आम्ही बोलते आज नाही आता करू शकत नाही कारण आज तो विषयच नाही आज या ठिकाणी जे आम्ही आणत आहे आता कशा ते होते की ती वेळच नाही लागायचं नाही मला उत्तर त्याला खूप आवडतं की ताकत नाही आज आमची कॉर्पोर्ट साठी आज मी मामलं पण बोललो की त्यांचा भाऊ हलबीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे त्यांना काय अडचण येत आणि काय अडच नाही आम्ही सांगितलं आणि सर एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस जसा विचारताय मी थोडाफार गोंधळ किंवा घालवतो त्याचं कारण काय की मला एक दबाव चार रुपये मारतील केस असेल कोर्टात भीड होते अक्षरशः मारून टाकेल घरी बाजी आणत निघाल तर तो बघताय वकील अशा ज्या थर्डी निघायचं वकील केस लढताना तो फ्री माझ्या करायचं सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांना का मी नीच कसा मध्ये का त्याला वकील मिळू शकतो पण याला वकील का नाही जसं तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या त्याची बाजू मांडतात तुम्ही काय करतात भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची मी आम्ही माझ्या शहाी शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हण आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस लावताना फ्री माइंड करू द्या न्याय देवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुरा होता ती काही बसमध्ये गेली नाही गेली ह्या माणसाला जी केलं नाही केलं

तर पहिले तीन दिवस <laughs> तो सापडत नव्हता त्याच्यामुळं कंटिन्यू दत्ता गाडे आरोपी दत्ता गाडे आरोपी हे न्यूज चॅनल ला चाललं त्याच्यामुळं गावकऱ्यांना पण वाटलं आधीचे गुन्हे असल्यामुळे कदाचित असं होऊ शकतो तुमच्या भावाने आत्महत्या केली प्रयत्न केला तुम्हाला काही माझी भेट झालेली नाही मी त्याला पाहिलं नाही त्याच मला सांग पुलिस तो वाला एक चाबाय गेला तर काय विचारपूस केली काय होते ओलीफानी विचारपूस केली तो कुछ असेल आणि कुठे मिळून मी ओ हेलो तुम्ही नावाने बोलले तुम्ही अधिकृत

तरी लग्न हे काम आहे जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं काम आहे मी कुठल्याही वकिला नाव देऊ लागतो आला नाही पाहिजे त्यांनी काय सांगितलं शिवाय बाहेर मुद्दे त्या मुलीची का मांडले साडेसात त्याचं उत्तर ते देतील त्याचं नाही कोर्टात केलेलं नाही हजार साडेसात त्यांचं जे काही मत आहे त्या बाबतीत तेच उत्तर देऊ शकतात त्यांनी का दिलं मी देऊ शकतो त्यांचे जे मत होते त्यांचे जे आमचे याबद्दल कुठलेही चर्चा झाले नाही आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं तेच आम्ही त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही प्रश्नाचं उत्तर त्यांनाच विचारावं विनंती का सगळ्यांना विचारावं अशी

बारा मार्च पर्यंत आहे बारा मार्च सांगता येत नाही कारण सुरक्षेचा जो भाग आहे बोल बोल सर पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला बीसीवर आणणार सुरक्षेच्या कारण असतो पण नंतर परत त्याला फिजिकली तर बारा तारखेला त्याला फिजिकली आणता का बी सीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही नाही काहीच नाही आता नाही आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षा संदर्भात अहो एवढंच कशाला भाजीला घेऊन गेलो मी नाही तुझ्यासोबत जाऊ द्या <गला> ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकत मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे नाही तसं नाही पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही

मी असं कुठलंही स्टेटमेंट त्यांच्या माझे दाखवा हा एवढं मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या हातामध्ये जे झालंय ते समतीने आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात कुठेही स्टेटमेंट केलेलं नाही असेल तर मला दाखवा दाखवावं दाखवा दाखवावं तर तुम्ही सांगितलेलं नाही त्याच्या दुसऱ्या गोष्टी बाहेर माध्यमांना आतमध्ये बोलता आज मी तेव्हाही नाही बोलू मी कुठलाही शब्द बोलत असणार मजूर आणि बोलत होतो कारण का मी काय आदर पालन करणार प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोललोय की मी काय देते विश्वास ठेवून आहे आता फक्त ह्या कॉन्फरन्स मध्ये आजचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत सात फोन चालू आहे मी मोठी करायची काही सॅटल करायचा आता आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिले बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या त्यासाठी मी प्रकारे माझे आई वडील माझ्या भावाची बायको खूप प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही

तो गाणी मध्ये नेटवर्क असते आणि तुम्ही तो पुढे मोठे मार्केट आहे ते आधुनिक गाणी पुढे वापरतात सुंदर गोष्ट आहे सर एवढच वेळ असेल की दोन्ही टेक्नॉलॉजी एकमेकांमध्ये मिळतात यांच्याबरोबरचली या अशा पद्धती इतर चेकिंग के लिए सुद्धा होतीये जिव्हा महाराज साठी ते जन सेक्टर ला वापरले गेले ते तर रिवॉल्वर होता अशी प्रक्रिया म्हणून पुणे शहराची कल्पना होती तर तो काय करतो महाराष्ट्र मध्ये खूप जास्त आहे बिल्कुल सुरात में चोग मैंने कुछ बोला थिख। थिख थिख। थिख। तुर तुर शुर। शुर। था कि मुखिलात कि मैंने इसका कल्पना होती कहाँ पे आती है कैसे जिस कल्पना को उन्हें था कल्पना नंदर समझ लामा ना तो नजर एक उन बीच के मुझसे पास सावर जो तुम्हारे तो मारा सेवा हो यहाँ यहाँ पुन्ह इसमें क्या होता है आप लोग क्या आप लोग हाँ मी आरोपी ना तु विचार पाच हा गुन्ह्यात माहिती आहे का तर त्या गुन्ह्यात मी फक्त जामीन झाले तीच वाढवली आणि त्यावेळे पाच ना गुन्हे कशी परत दोन महिन्याने तीन महिन्याने गुन्ह्यात त्याला उचललं दोनशे त्याला पोलिसांनी ताब्यात देते आणि अजून आपण ते काही चोरीचे मिळालेले हात होता हात होत आणि एकदा गुन्ह्यात दोन निर्णय जे लेडीज जे आहे

शेजारी सोशल मीडियावर दाखवून गेले दाखवतो सगळ्यात मीडियाला दाखवलं गेले त्या असं दाखवून गेले नाही कुठले कपडे फाटलेले नाही तो आता काय नाही केलं नाही सुशिक्षित केली गेले बस मध्ये तुम्ही होतात का तिथे आराम नाही आम्ही नव्हता तुम्ही कसं म्हणता काय झाले ते आम्हाला नाही नाही

त्या ठिकाणी मलाही उत्तर देता येत त्यांनी दिलेला आहे तो आता कसा भाग आहे तो संपत आलेला आहे त्यामुळे फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर लोकांनी चालू ते चालू नाही पोलीस यंत्रणा आणि न्याय देण्यामुळे आमचा विश्वास होता आहे आणि त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की जे आहेत बरोबर त्यांनी ते चालू